हा हॅलो सर, नमस्कार.
ओके. नमस्कार नमस्कार.
सर, सध्या बंगालच्या उपसागरात जे मोन्था चक्रीवादळाचा प्रभाव म्हणजे महाराष्ट्रावर चालू आहे काय? कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पाऊस राहील सर?
हां, जे काही आपल्या की दोन्ही उपसागरामध्ये मोथा नावाच्या चक्रीवादळाचा फार मोठा प्रभाव पडत आहे. आणि त्याच्यामध्ये काय मराठवाडा, विदर्भ या क्षेत्रावर सर्वात जास्त याचा प्रभाव राहील. कारण काल आंध्र प्रदेशमध्ये हे मोथा चक्रीवादळ जे आहे येऊन ठेपलेलं आहे.
हम्म.
आंध्र प्रदेशच्या लगत जे काही भाग असेल, जसं की आपला कर्नाटकचा भाग असेल, बरोबर आहे, तिथे सर्वात जास्त पावसाची तीव्रता तीव्रता आहे.
हम्म.
आणि पूर्व विदर्भ जसं की पांढरकवडा असेल, यवतमाळ असेल, अमरावती असेल, गडचिरोली असेल, या भागामध्ये तर अतिवृष्टी सदृश असा पाऊस होणार आहे.
हम्म.
त्याच्या अलीकडे कारंजा, पुसद, वाशिम, मेहकर, रिसोड या भागामध्ये सुद्धा चांगला पाऊस पडेल. त्यातल्या त्यात वाशिम जो हिंग एरिया आहे, वाशिममध्ये अतिवृष्टी सदृश असा पाऊस होईल.
हम्म.
त्याच्या अलीकडे मराठवाड्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्वात जास्त पावसाची तीव्रता राहणार आहे. हिंगोलीमध्ये जसं की औंढा नागनाथ असेल वगैरे या परिसरामध्ये पाऊस राहील.
हम्म.
परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा या पावसाची तीव्रता तशीच राहील. काल रात्री चांगल्याच प्रमाणात पाऊस पडला, परंतु आज एकोणतीसला आज संध्याकाळी सात वाजेच्या नंतर परभणी जिल्ह्यामध्ये सर्वदूर चांगला पाऊस पडणार आहे.
हां. बर
त्यामध्ये नांदेड जिल्ह्यातले काही भाग आहेत, जसे की हिमायतनगर आहे, देगलूर आहे, उमरखेड आहे, या भागामध्ये हा पाऊस सर्वात जास्त पडणार आहे.
बर बरं, पावसाचं प्रमाण हे किती दिवस राहील सर?
पाऊस हा एक तारखेपर्यंत, कारण एकोणतीस आणि तीस ही पावसाची सर्वात जास्त म्हणजे पडण्याची संभावना आहे.
बरं बरं.